नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होऊन आपल्या इथं जवळपास महिना उलटलाय. राज्यातील सर्वच शाळा जवळपास 15 जून रोजी सुरू झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया जवळपास संपलेली आहे. पण महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील काही लाख विद्यार्थी असे आहेत जे अजूनही खासगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेशासाठी वाट पाहत आहेत. राज्यातील खासगी शाळांमध्ये right to education कायद्याअंतर्गत 25% जागा या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पण सरकारच्या एका निर्णयामुळे गरीब घरातील विद्यार्थ्यांना खासगी शाळांमध्ये शिक्षण मिळण्याचा मार्ग जो आहे तो बंद झालेला होता. आता मात्र हायकोर्टाच्या एका निर्णयामुळे या गरीब विद्यार्थ्यांसाठी खासगी विनाअनुदानित शाळेमध्ये उच्च दर्जाचं शिक्षण घेणं सुलभ होणार आहे. हायकोर्टाच्या याच निर्णयामुळे आता मुलांच्या प्रवेशाचा मार्ग देखील खुला झालेला आहे. पण गरीब घरातील मुलांना खासगी शाळेतील शिक्षणाचा मार्ग का बंद झालेला होता, शिक्षण बंद करणारा सरकारचा तो निर्णय काय होता आणि हायकोर्टाने तो निर्णय कसा बदलला, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज सविस्तरमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला महाराष्ट्र सरकारच्या ज्या अधिसूचनेमुळे गरिबांच्या मुलांचं खासगी शाळेमध्ये शिक्षण घेण्याचं स्वप्न भंगलं, तो निर्णय नेमका काय होता ते पाहूयात. right to education कायदा 2009 यानुसार प्रत्येक खासगी शाळेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलांना 25% जागा राखीव आहेत. पण 9 फेब्रुवारी 2024ला महाराष्ट्र सरकारने एक अधिसूचना काढून जर खासगी शाळेच्या 1 किलोमीटर परिसराच्या आत सरकारी शाळा किंवा अनुदानित खासगी शाळा असेल तर खासगी शाळांना RTE कायद्याअंतर्गत 25% जागा भरण्यापासून सूट देण्यात येईल असा निर्णय घेतला होता. म्हणजेच काय, तुमच्या आजूबाजूला उत्तम शिक्षण देणारी एखादी खासगी शाळा आहे आणि RTE कायद्याअंतर्गत तुम्हाला जर का तिथं प्रवेश घ्यायचा आहे, पण याच खासगी शाळेच्या 1 किलोमीटर परिसरामध्ये जर का सरकारी शाळा आहे किंवा खासगी अनुदानित शाळा जर का आहे तर तुम्ही RTE कायद्याअंतर्गत त्या इम्पॉर्टंट अशा खासगी शाळेमध्ये प्रवेशासाठी पात्र असूनही तुम्हाला तिथं प्रवेश मिळणार नाही आणि असा निर्णय खुद्द सरकारनेच घेतला होता. शिक्षण संचालकांनी या संदर्भात 3 एप्रिल 2024ला पत्र सुद्धा जारी केलं होतं. सरकारच्या याच अधिसूचनेविरोधात पाथ फाउंडेशनचे दीपक चटप यांच्या माध्यमातून मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये जनहित याचिका दाखल केली होती आणि अशा प्रकारच्या याचिका मुंबई हायकोर्टामध्ये देखील दाखल करण्यात आल्या होत्या. आता याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद नेमका काय होता ते आपण पाहूयात. याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं होतं की RTE कायदा, right to education कायदा 2009 नुसार राज्यातील 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा मूलभूत अधिकार आहे. 2002 साली करण्यात आलेल्या 86व्या घटना दुरुस्तीने शिक्षणाचा अधिकार हा कलम 21अ अंतर्गत मूलभूत अधिकार करण्यात आलेला आहे आणि 2009 साली केंद्र सरकारने 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा सुद्धा संमत केला होता.
या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्यांना नियमावली तयार करण्याचे अधिकार सुद्धा देण्यात आले होते. त्यानुसार 2011 साली महाराष्ट्र सरकारनं मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम 2011 तयार केला आणि याच कायद्यामध्ये 9 फेब्रुवारी रोजी बदल करण्यात आलेले होते यावर्षी, ज्याला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद असा होता की RTE कायद्याच्या कलम 12(1) क नुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 25% जागा राखीव ठेवणं बंधनकारक आहे. पण राज्य सरकारनं हीच अट शिथिल करून खाजगी शाळांना याच्यातून सूट दिली होती. याचिकाकर्त्यांचा प्रमुख आक्षेप असा होता की संविधानातील कलम 244 नुसार संसदेने केलेल्या कायद्यापेक्षा वेगळ्या किंवा विरुद्ध तरतुदी राज्य सरकार करू शकत नाही. त्यामुळे राज्य सरकारला या कायद्यामध्ये बदल करण्याचे अधिकार नाहीत. RTE कायद्यातील ही तरतूद रद्द करण्यासाठी खाजगी विनाअनुदानित शाळा चालकांनी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली होती. पण खाजगी शाळांना या कायद्याअंतर्गत सूट दिली तर समाजामध्ये वर्गवारी तयार होईल असं मत नोंदवलं होतं आणि हे कलम योग्य असल्याचा निकाल दिला गेला होता. याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद हा महत्त्वाचा असा मुद्दा होता. याशिवाय गरिबांसाठी मराठी शाळा व श्रीमंतांसाठी इंग्रजी शाळा अशी विभागणी झाली असती असा सुद्धा युक्तिवाद केला गेला. आता हायकोर्टाने नेमकं या संदर्भात काय म्हणलं ते सुद्धा आपण समजून घेऊयात. हायकोर्टाने निकाल देताना सरकारची ही अधिसूचना सरकारच्या 2009च्या right to education कायद्याच्या विरोधात जाणारी आहे असं म्हटलंय. 1 किलोमीटरची अट घालून सरकारने विद्यार्थ्यांना सरकारी किंवा अनुदानित शाळांमध्ये प्रवेश घेणं बंधनकारक केलंय. पण ज्या विद्यार्थ्याला खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी काय करायचं? विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ज्याच्या आवडीनुसार शाळा, खाजगी शाळा किंवा सरकारी शाळा निवडण्याचा पर्याय असला पाहिजे असं सुद्धा हायकोर्टाने निरीक्षण नोंदवलंय. कायद्याचं समर्थन करताना सरकारने असा युक्तिवाद केला होता की आम्ही जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळांमध्ये सुधारणा केलेली आहे, त्यावर केलेला खर्च या तुमच्या मुद्द्यामुळे वाया जाईल असं सरकारने म्हटलं होतं. पण कोर्टाने सरकारचा हा युक्तिवाद ऐकून घेतला नाही. पण आता शाळा सुरू होऊन जवळपास महिना उलटलेला आहे, सर्व ॲडमिशन संपलेले असतील, अभ्यासक्रम पुढे गेलेला असेल, मग विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्या संदर्भात सुद्धा हायकोर्टाने स्पष्ट केलेलं आहे की सरकारनं कायद्यामध्ये सुधारणा केल्यानंतर 25% आरक्षणाच्या कोट्यातून खाजगी शाळांना सूट देण्यात आली होती. त्याच्यामुळे खाजगी शाळांनी फेब्रुवारी ते मे दरम्यान आरक्षण कोटा न ठेवता प्रवेश प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. राज्य सरकारनं RTE मध्ये जो बदल केला होता त्याला आता हायकोर्टानं स्थगिती दिलेली आहे. त्याच्यामुळं खाजगी शाळा आणि इतर संघटनांनी कोर्टामध्ये हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. सरकारनं कायद्यात बदल केल्यामुळं आम्ही आमची प्रवेश प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आता RTE अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही अशी भूमिका शाळांनी हायकोर्टामध्ये मांडली होती. आता हायकोर्टाने त्यांना काय म्हटलेलं आहे ह्या शाळांना की तुम्ही तुमची क्षमता वाढवा, म्हणजे आसन क्षमता जी आहे ती वाढवा आणि तसे त्यांनी आदेशच दिलेले आहेत. तुमचे प्रवेश पूर्ण झाले असतील तरी सुद्धा शाळांची क्षमता वाढवून RTE अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेश द्या. यासोबतच शाळांनी आधी जे काही प्रवेश घेतले होते त्यात सुद्धा कुठलीही ढवळाढवळ करू नका असंही हायकोर्टाने या शाळांना सांगितले. त्याच्यामुळं या शाळांमध्ये आधीच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि जे विद्यार्थी प्रवेश घेण्यापासून वंचित राहिले होते त्यांना सुद्धा आता प्रवेश मिळण्यासाठीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. गरीब घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांना आता खासगी इंग्रजी शाळा किंवा सरकारी शाळा किंवा सरकारी अनुदानित शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठीचा चॉईस उपलब्ध असणार आहे, जो की तळागाळातील जे काही आपले विद्यार्थी आहेत या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.